नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता काव्या ही रूममध्ये अभ्यास करत असते आणि पार्थ तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन येतो आणि काव्याला म्हणतो की हे बघा काव्या, प्लीज आता तुम्ही जेवण करून घ्या. तेव्हा आता काव्या म्हणते की प्लीज खरंच आता नकोय पार्थ, बघा एक्झाम परवावर आल्यानंतर आलेले आहेत, मला प्लीज अभ्यास करून द्या. तर पार्थ म्हणतो की हे बघा काव्या, अहो थोडंसं तरी खाऊन घ्या आणि हे बघा जर तुम्ही जेवला नाही तर मेंदूचं सगळं काही लक्ष पोटाकडे जाईल आणि हे बघा जेवण करून जरी तुम्हाला झोप आली तरी सुद्धा मी आहे ना, मी येथेच तुमच्यासमोर काम करत बसणार आहे, तर तुमच्या कानाशी हॉर्न वाजवेल, त्यामुळे तुम्हाला झोप नाही येणार. तर तेव्हा काव्या म्हणते की नकोय. तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की काय नकोय, आणि मी एक काम करतो, मी मात्र माझ्या हाताने तुम्हाला भरवतो. तर काव्य म्हणते की काय काय बोलतात. तर पार्थ म्हणतो की हे बघा मी चान्स नाही मारत, एक मित्र म्हणून मी तुमची मदत करतोय, तुम्ही तर मला मित्र मानतात, मग फ्रेंडशिप काय तो अगदी माझा बँड वाजवायला बांधला होतात का? आणि हे बघा तुम्हाला फक्त आ करायचं आहे, मी तुम्हाला भरवतो. तेव्हा लगेच आता काव्य ही पार्थकडे पाहतच असते आणि मनात म्हणते की खरंच पार्थला माझी किती काळजी आहे, माझ्यासाठी अगदी जेवण सुद्धा घेऊन आलेत. तेव्हा आता काव्य पाहतच असते. तर पार्थ लगेच म्हणतो की हे बघा खात राहा आणि तुम्ही अभ्यास करत राहा. तेव्हा आता काव्य म्हणते की खरंच नकोय, प्लीज नकोय मला, की थोडंसं खा. तर काव्य म्हणते की नकोय म्हणते. तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की हे बघा लग्नाच्या पंक्तीमध्ये मी तुम्हाला घास नाही भरवलेला, परंतु संसाराच्या भुकेमध्ये मात्र मी तुम्हाला माझ्या हाताने खाऊनच घालीन. आता लगेच काव्य ही पाहतच असते. तर पार्थ आपल्या हाताने काव्याला भरवत असतो. काव्य म्हणते की मला काही गरज नाही तुमच्या हाताने भरवण्याची, तरी सुद्धा पार्थ ऐकत नाही आणि शेवटी तो काव्याला घास भरवतोच. तेव्हा आता काव्य जेवता जेवता मात्र आता अगदी अभ्यास सुद्धा करत असते. पार्थ एकटक तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये आता नंदिनी सुद्धा जीवाला अगदी खायला देते आणि आता जीवाच्या अगदी तोंडाला भाताचा कण वगैरे लागलेला असतो. नंदिनी खूप खुणावण्याचा प्रयत्न करते परंतु जीवाला काही कळत नसतं. तर नंदिनी आपल्या हाताने जीवाच्या तोंडाला लागलेला तो भाताचा कण बाजूला करते आणि नंदिनीला खूप हसू येते आणि पुन्हा ती जे जीवाला जेवायचं सांगते. इकडे अगदी पार्थ अगदी प्रेमाने आता काव्याला जेवण भरवत असतो. काव्याला सुद्धा आता मागच्या वेळचे क्षण आठवतात आणि त्या काव्यही स्वतःचे हसते. आणि जेव्हा आता पार्थ तिला अगदी जेवण भरवायला जातो तर लगेच आता ती पार्थच्या बोटाला थोडीशी डसल्यासारखं करते. तेव्हा आता काव्याला खूप हसू येते आणि पार्थ तिच्याकडे पाहतच असतो. त्याच्या बोटाला आता वेदना होतात पण तरी सुद्धा आता काव्या हसत आहे हे बघून तो आता आपल्या वेदना विसरतो आणि पुन्हा हसतो. काव्या आता उठते तर पार्थ उठून तिच्या मागे अगदी जाऊन तिला जेवण भरवत असतो आणि काव्याही स्टडी करत असते आणि तो तिच्याकडे बघून आता खूप खुश होऊन हसतो. त्यानंतर आता इकडे आता जीवाचं जेवण वगैरे झाल्यानंतर नंदिनी आता जायला निघते. त्यावर तर नंदिनी आता जीवाला म्हणते की खरंच इतकी फॉर्मॅलिटीज कशाला करायला पाहिजे, मी काही तुम्हाला परकी आहे का? आणि हे बघा मिस्टर पसारेवाला, मी तुमच्यासाठी खास गोष्ट आणलेली आहे, तर देऊ का असे बोलून ती आपल्या पर्समधून आता बडीशेपची बरणी बाहेर काढते आणि देऊ का असं विचारते. तेव्हा जीवा खूपच खुश होतो आणि नंदिनीच्या हातातील आता बडीशेप आहे तर ती घेतो आणि नंदिनीला म्हणतो की खरंच किती छोट्या छोट्या गोष्टीची तू माझी काळजी घेतेस. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो, घ्यायला तर पाहिजेलच आणि मी तुमची काळजी नाही घेणार तर कोण घेणार बरं. आणि हे बघा, काळजी तर मी घेणारच, कारण तुम्ही सुद्धा माझ्या किती छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतात. अगदी माझ्यासाठी तुम्ही अख्ख्या जगाच्या विरोधात जातात. माझा आनंद दिवस तुम्ही वाचवला. तेव्हा लगेच आता जीवा म्हणत असतो की आनंद निवास तर शेवटी मीच घालवला होता तर, आणि ती सगळ्यात मोठी चूक माझ्या आयुष्यामधील होतील आणि त्यापेक्षा सुद्धा मोठी चूक माझ्या आजीचा तो हार. मला आता सगळ्यात अगदी असं वाटतं की खरंच तो हार मी विकायला नको होता तर. तेव्हा आता नंदिनी विचारत पडतेस तेव्हा लगेच आता जीवा तिला म्हणतो की काय, कुठे हरवलीस. तेव्हा आता नंदिनी म्हणते की नाही. तेव्हा लगेच जीवा म्हणतो की चल बाबा वाट बघतील, मी जातो तर. तेव्हा जीवा आत जातो तर नंदिनी आता आपल्या स्वतःला म्हणते की मी तुम्हाला शब्द देते जीवा, अहो आपला गेलेला मान आणि आजींचा हार मी तुम्हाला परत मिळून दाखवेलच. तेव्हा आता रम्या हे सर्व ऐकते आणि मनात म्हणते की नंदिनी, तुझा हा आनंद मी अगदी टिकून नाही देणार फार काळ. काही झाले तरी शेवटी तुझा हा जो काही आनंद आहे तर तो चिरडून मी टाकेलच. आणि तेवढ्यात मात्र आता रम्याच्या मोबाईलवर आता ह्या वसुआत्याची व्हॉइस नोट येते. तेव्हा आता रम्या पाहते आणि ती ऐकत असते की हे बघ अगं अगं जेव्हा मी मागाशी आशाला विचारत होते तर नेमकं त्यावेळेस मात्र मानिनी तेथे येऊन उभी राहिली आणि खरं म्हणजे नशीब माझं की आमचं बोलणं मात्र तिने ऐकलं नाही तर. आणि हे बघ रम्या, त्या बाईचं नाव शोधण्यासाठी आपल्याला काहीतरी दुसरा मार्ग करावा लागेल तर. आता रम्या मात्र ती व्हॉइस नोट ऐकत असताना विक्रम मागून येतो. तेव्हा आता रम्याच्या लक्षात येते, विक ती लगेच आता मग विक्रमला विचारते की मामा हे बघ, अरे तू कुठे बाहेर निघालास का? एका मीटिंगला निघालो आणि तू जरा ते लोगोचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आहे हे चेक करून बघ आणि जीवाला सुद्धा निरोप दे की मी जरा बाहेर जाऊन येतो, प्रेझेंटेशनचा जो काही पहिला ड्राफ्ट आहे तो तो तयार ठेव म्हणून. तेव्हा आता रम्या म्हणते की हो मी तर सांगते, परंतु त्याने तर माझं ऐकलं पाहिजे ना मामा. तेव्हा विक्रम म्हणतो की तेवढं काम तू कर. आणि तेवढ्यात मात्र आता एक मुलगी तेथे येते आणि विक्रमला म्हणते की यावर सह्या हव्या होत्या. तेव्हा आता विक्रम त्या फाईलवर सह्या करत असतो. तर आता रम्या ही विक्रमला म्हणते की हे बघा मामा, मी तुला हेच सांगत होते की आपला तो लोगो आहे ना तो तयार झालेला आहे, तर मग मी टीमला सांगू का त्याचं मार्केटिंग सुरू करण्यासाठी? तेव्हा विक्रम विचारतो की झाला का तो? तेव्हा आता रम्या म्हणते की हो, आणि मला पाठवून दे, आपले जे काही क्लायंट्स आहे, फ्रेंड्स आहे, नातेवाईक आहे, सगळ्यांना पाठवून दे. तेव्हा आता लगेच रम्या म्हणते की मामा हे बघा, आपले जे काही कॉन्टॅक्ट आहे तर ते सर्वांना डिटेल्स नसणार आणि हे बघ तुझं फ्रेंड सर्कल, काव्या नंदिनी यांचं फ्रेंड सर्कल मी मामीचे सुद्धा सगळे काही फ्रेंड्स आहे ना, तर ते ते सुद्धा आता माहिती नाही. आणि त्या दिवशी मात्र आपल्याकडे कोणीतरी तिची मैत्रीण आली होती बघ. आता रम्या मुद्दाम विक्रमकडून तिचं नाव अगदी काढून घेण्यासाठी हे प्लॅन तर करत असते. तेव्हा तर लगेच आता रम्या म्हणत असते की काय तिचं नाव ते, तर आता विक्रम लगेच म्हणून जातो काय ती सुनीता. आता रम्या म्हणते की दिवाळीच्या दिवशी ती आली होती का, तर विक्रम म्हणतो की हो हो ती सुनीताच आहे. तर मग रम्या विचारते की त्यांचं पूर्ण नाव काय आहे, तेव्हा लगेच आता विक्रम तिच्यावरच ओरडतो, तुला काय करायचं की तिच्या पूर्ण नाव विचारून. तेव्हा रम्या म्हणते की लोगो पाठवायला. तेव्हा आता विक्रम रागाने म्हणतो की तिला लोगो वगैरे पाठवण्याची काही गरज नाही, आपला लोगो डेटामध्ये जितका अगदी डिटेल्स आहे तर त्यांनाच फक्त आता हा डेटा पाठवून दे. विक्रम बोलून तेथून निघून जातो. तर आता रम्याच्या लक्षात येते की नक्की तिचं नाव सुनीता होते. तर त्यामुळे आता तर चला त्या बाईचं नाव तर कळालं, मग आता ह्या काव्याची हिस्ट्री आहे ना तर ती फार काळ अगदी लपून नाही राहणार. तर म्हणून रम्या आता खुश होते. त्यानंतर आता नंदिनी घरी आलेली असते. तेव्हा आता मानिनी तिला विचारते की जीवा पोटभर जेवलास का ग? नंदिनी म्हणते की हो. तर मानिनी म्हणते की जेव्हापासून आता जीवा ऑफिसमध्ये जायला लागला तेव्हापासून आपलं घर असं अगदी उदास झालं ग. अगदी त्याला जास्तच ओरडले. कधी कधी अगदी मुलावर ओरडण्यावर आता बापाचा ताबच राहत नसतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अहो आई, परंतु बापाचं मुलावरचं प्रेम कधीही कमी होत नसतं. तेव्हा आता मानिनी विचारते की म्हणजे काय? तेव्हा नंदिनी सांगायला सुरुवात करते की आई, जीवावर इतकं ओरडणारे बाबा तेथे मात्र पिओनना सांगत होते जीवांना काय हवं नको चहा पाणी अधूनमधून जा म्हणून, आणि पिओन काकांनी हळूच आले आणि नंतर मला सगळं काही सांगितले. तर तेव्हा आता अगदी मानिनी म्हणते की हो ना, खरं तर पुरुषांना एकमेकावरचं जे प्रेम आहे तर ते व्यक्तच करता येत नाही. आणि हे बघ आपण बायका कसं सगळं एकमेकांशी बोलून टाकतो तर तसं त्यांना नाही जमत. तेव्हा आता नंदिनीला अगदी वाईट वाटतं. नंदिनी लगेच आता मानिनीला म्हणते की आई खरंच सॉरी, कारण मी आनंद निवासचं तुम्हाला सांगायला हवं होतं. त्यावर आता लगेच मानिनी म्हणते की नाही ग ठीक आहे, जे झाले ते झाले, त्याचा विचार तू करू नकोस आणि जे झाले ते आपण नाही बदलू शकत आणि जे गेले ते परत सुद्धा आपण आणू शकत नाही. तर तेव्हा आता लगेच नंदिनी म्हणते की अहो पण आपण आशा कशाला सोडवायची. तेव्हा आता मानिनी विचारते की अगं नंदिनी तू कशाबद्दल विचारतेस? तेव्हा आता नंदिनी म्हणते आता आपल्या जीवानी जो काही आजींचा हार विकलेला आहे तर त्या हाराबद्दल बोलते. तेव्हा आता मानिनी म्हणते की अगं पण तो हार तर सराफांनी विकत घेतलेला आहे, मग तो परत कसा आणता येईल बरं, आणि त्यांच्याकडून सुद्धा आता तो परत कोणीतरी विक म्हणजे घेतलेला आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हे बघा आई, त्या माणसाला शोधण्याचं काम मी अगदी सुरूच ठेवणार आहे. तर का आई, मी काल सोनाराकडे गेले होते, मी त्या माणसाबद्दलचे डिटेल्स त्यांना विचारले, परंतु त्यांनी मला काही सांगितले नाही तर, आणि असं काही सांगणं हे त्यांच्या पॉलिसीत नाही बसत असे ते सांगतात तर. पण काही झाले तरी शेवटी मी त्या माणसाला शोधणारच आणि एकदा की ते भेटले त्यांना हवी ती किंमत देऊन तो हार परत करा असं मी आता त्यांना विनवण्या करेल. तेव्हा आता हे ऐकून मानिनी म्हणते की अगं पण तो माणूस तुला कुठे सापडणार आहे, एव्हाना तो भारत सोडून वगैरे गेला असेल. तेव्हा नंदिनीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन येतो. ती आपले दोन बोट पुढे करते आणि आईंना म्हणते, आई फक्त यातील एक बोट निव-, निवडा. तेव्हा मानिनी म्हणते की अगं काय, तर नंदिनी म्हणते की आई प्लीज प्लीज फक्त एकदा निवडा. तेव्हा आता लगेच मानिनी एक बोट धरते. तर नंदिनी म्हणते की आई कुठेच गेलेला नाही तो माणूस, भारतामध्येच आहे तर. तेव्हा मानिनीला खूप हसू येतं. मानिनी म्हणते की खरंच नंदिनी तुझी कमाल वाटते बाई मला, म्हणून मला आता अगदी कॉलेजचे दिवस आठवले. तू असं जे काही केलंस ना तर तेव्हा मात्र आता मी विक्रम समोर दोन असे मुठी धरायचे. अगं नंदिनी तुझे काही म्हणतेस ना तेच होऊन दे, परंतु तरी सुद्धा मनामध्ये एक भीती आहे. तर तेव्हा नंदिनी विचारते की आई कसली भीती, आणि हे बघ जरीही तो माणूस तुला सापडला तरी सुद्धा तो हार तो तुला परत देईल याची काय गॅरंटी आहे बरं. तेव्हा नंदिनी विचारत असते की आई तुमच्याकडे अगदी एखादा फोटो तर असेल ना त्या हाराचा. तेव्हा आता मानिनी म्हणते की अगं अगं फोटो कसला. तेव्हा आईंच्या वाढदिवसाला आम्ही दरवेळेस तो हार कपाटातून बाहेर काढायचो, त्याची पूजा करायचो, फुलं व्हायचो आणि अगदी, अ, परत ठेवून द्यायचो, परंतु फोटो कधी काढावा असा विचारच कधी मनात नाही आला ग, असे कधीही मनात आले नाही. त्यामुळे त्या हाराचा एकही फोटो आपल्याकडे नाही तर अर्थात म्हणजे तो हार कसा आहे हे ठळक लक्षात आहे तर माझ्या. तेव्हा हे ऐकून आता नंदिनी खुश होते आणि म्हणते की आई ठीक आहे तर, पण काही झाले तरी का अगदी तो हार मला परत मिळवायचा आहे तर, कारण तो हार आता माझ्यासाठी हार नाही तर माझ्यासाठी स्वाभिमानाचा प्रश्न झालेला आहे तर. मात्र माझा स्वाभिमान जपण्यासाठी तो हार विकला, त्यामुळे त्यांचा गेलेला मान परत मिळवण्यासाठी तो हार मला काही झाले तरी आता परत मिळवायचा आहे तर. हे बघा आई, माझे बाबा नेहमी म्हणायचे की जे आपलं असतं तर ते आपल्याकडे परत येतच. जसे जीवा माझ्या आयुष्यामध्ये आले तसेच आता तो हार सुद्धा माझ्याकडे परत येईलच, हे मात्र नक्की. आणि आता कितीही काही झाले तरी शेवटी तो हार मी परत मिळवेलच. तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते की हो मिळवशील, अगदी नक्की मिळवशील, कारण माझाही तुझ्या म्हणजे तुझ्यावर अगदी माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे तर, कारण माझी नंदिनी फक्त बोलून नाही तर करून दाखवते. म्हणून आता प्रेमाने नंदिनीचा अगदी, अगदी गाल वगैरे धरून ही, अ, तिचं अगदी कौतुक करत असते मानिनी. आता हे ऐकून मात्र नंदिनीचा चेहरा खूपच खुलतो, ती खूप खुश होते. तर तेव्हा आता मानिनी तिच्या डोक्यावरून प्रेमाचा हात फिरवते. नंदिनीला इतका आनंद होतो. नंदिनी लगेच आता मानिनीच्या मिठीत येते. मानिनी अगदी तिला प्रेमाने जवळ घेते. त्यानंतर आता इकडे रम्या घरी येते आणि रम्या घरी येऊन आता वसुआत्याला त्या सुनीताचं नाव सांगते. ते ऐकून आता वसुआत्या म्हणते की काय बोलतेस रम्या, सुनीता नाव आहे का तिचं? आणि एक मिनिट तर तिचं आडनाव काय म्हणालीस बरं? तेव्हा आता रम्या म्हणते की तेच तर ते, कारण आता त्या मामाने मला फक्त तिचं नाव सांगितलं, मी आडनाव विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु मामा अगदी मला म्हटला की तुला काय करायचं, म्हणून मला मामाकडून तिचं पूर्ण नाव नाही कळाले. मग आता मला एक कळत नाही, फक्त नावावरून आपण त्या बाईला कसं शोधणार आहोत बरं? तेव्हा आता वसुआत्या म्हणते की अगं हे बघ रम्या, अगं कधी कधी आता वस्तू आपल्या डोळ्यासमोर असतात परंतु त्या आपल्याला दिसत नाही तर. आणि हे बघ अगं मानिनीच्या मोबाईलमध्ये त्या सुनीताचा नंबर तर असेल ना. तेव्हा आता रम्या हसते. रम्या म्हणते की अगं बाई हो तर. आणि हे बघ अगं मी तर विसरलेच होते, परंतु अगं हे बघ ना आई, अगं मामी तर आपल्याला तो तिच्या मैत्रिणीचा त्या सुनीताचा नंबरच द्यायला बसलेली आहे तर. वसुताई हा घ्या बरं सुनीताचा नंबर, असे मात्र आता रम्या मुद्दाम बोलते. तेव्हा आता लगेच वसुआत्या ही रम्याला मारते आणि म्हणते की हे बघ उगाच आगाऊपणा करू नकोस. तर रम्या म्हणते की आई अगं मग तू कशी बोलते? तर वसुआत्या म्हणते की कशी बोलतेस म्हणजे काय? हे बघ रम्या, अगं मानिनीच्याच मोबाईलमध्ये आता शेवटी सुनीताचा नंबर आपल्याला मिळणार आहे, तर त्यासाठी आपण एक काम करू, आज रात्री मात्र सगळेजण झोपले तर आता झोपल्यानंतर आपण आपण दोघे मात्र मानिनीच्या खोलीत जाऊ आणि तिचा मोबाईल मात्र शोधू आणि त्या मोबाईलमधून आपण सुनीताचा नंबर अगदी मिळूयात. तर एकदा की तो नंबर आपल्याला मिळाला तर आपलं काम होईल. तेव्हा आता रम्याला हा प्लॅन पडतो, रम्या खुश होते. त्यानंतर आता इकडे पार्थ लॅपटॉपवर काहीतरी काम करत असतो आणि कोणत्या तरी नंबरबद्दल तो आता विचारत असतो. आणि आता मात्र अगदी पार्थ काम करत असताना मात्र त्याला काव्याचं जे काही चित्र आहे तर ते त्याच्या समोर येते आणि तो सारखा काव्याच्या चित्राकडे पाहतच असतो. आता त्या चित्राकडे बघून तो गालातल्या गालात हसतो आणि खूप खुश होतो आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक कॉल येतो. आता मात्र तो काउन्सिलरचा कॉल असतो. आता काउन्सिलरचा कॉल बघून आता पार्थला टेन्शन येते. पार्थ आता टेन्शनमध्येच तो कॉल उचलतो. तेव्हा आता काउन्सिलर अगदी फोन करत असतात तर पार्थ फोन उचलून आता कशा आहात असे आता दबंग आवाजाने जरा बोलतो. तेव्हा आता लगेच या काउन्सिलर म्हणतात की अहो पार्थ देशमुख, तुमचे नातेवाईक नाही तर काउन्सिलर आहे. तेव्हा आता पार्थ अगदी थोडासा अडखळतच बोलत असतो, त्याला भीती वाटत असते. आणि हे बघा पार्थ देशमुख, आपली भेट तर रोज नाही परंतु महिन्यातून एकदा ठरलेली असते. तर तेव्हा लगेच आता तेव्हा पार्थ लगेच विचारतो म्हणजे या महिन्यात तर आपण भेटलो नाहीच तर. यावर आता काउन्सिलर सांगतात की अहो मी तुम्हाला निरोप दिला होता परंतु तुम्ही नाही आले. तेव्हा आता पार्थला त्या क्षणाची आठवण होते की जेव्हा त्याला काव्य म्हटलेले असते, तीन महिने झाले सुद्धा, कारण काउन्सिलरचा आता जो मेसेज आहे तर तो काव्य आणि पार्थ या दोघांनी सुद्धा वाचलेला असतो आणि त्या दोघांमध्ये जे काही त्यावेळी संभाषण झाले ते ते मात्र आता पार्थला आठवते. आणि ते त्याला म्हटलेले असते की अहो आपल्याला काउन्सिलरने भेटायला बोलावलेलं आहे तर आणि आपल्याला भेटावं तर लागेलच. आणि तेव्हा पार्थच्याही सगळ्यात लक्षात आल्यानंतर तो काउन्सिलरला म्हणतो की हो आठवले तर. आणि त्याचं काय झालं माहिती आहे का? तर काउन्सिलर विचारतात की काय डिव्होर्स घ्यायचा आहे का तुम्हाला? तेव्हा आता पार्थ त्यांना विचारतो की म्हणजे मॅडम हे बघा माझ्यापेक्षा जास्त काही तुम्हालाच झालेली दिसते तर.
आणि तसं काय आहे की काव्याची परीक्षा ही तोंडावर आलेली आहे, त्यामुळे नाही जमले तर एकदा की परीक्षा झाली की आपण भेटूया. तेव्हा आता काव्या पार्थच्या मागे आलेली असते आणि ती हे बोलणं ऐकत असते. तर तर आता काउन्सिलर म्हणतात की वा, म्हणजे अरे वा, काव्याच्या भविष्याची खूप काळजी आहे. तर तेव्हा लगेच आता पार्थ म्हणतो की हो, कारण मला अगदी त्यांची खूप काळजी आहे, त्यांना कलेक्टर झालेलं मॅडम मला त्यांना बघायचं आहे. तर काव्या आता अगदी पार्थच्या मागून येते आणि पार्थचं हे सर्व बोलणं ती ऐकत असते आणि त्यासाठीच हे सर्व चालू आहे. तर एक वेळ मात्र आमच्या नात्याचं भविष्य नाही ठरलं तरी सुद्धा चालेल, परंतु त्यांच्या आईचं भविष्य मात्र लखलखलंच पाहिजे. तेव्हा आता हे ऐकून काउन्सिलर सुद्धा खुश होतात. तर काव्या तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. पार्थ आपली खरंच किती काळजी घेतात आणि अगदी डोळ्यामध्ये आनंद अश्रू येऊन ती हसते सुद्धा. तेव्हा आता लगेच काउन्सिलर खुश होऊन म्हणतात की तुमच्या नात्याचं आणि त्यांच्या आईचं दोन्ही सुद्धा भविष्य एकदम उज्ज्वल आहे. तर आणि हे बघा अहो, इतकी कपल्स मी बघितलेले आहे, त्यावरून मी तुम्हाला सांगते की तुमचा डिवोर्स नाही होणार. तर म्हणून लिहून घ्या, हरकत नाही. ते ऐकून आता पार्थ खूपच खुश होतो आणि काव्याची परीक्षा झाल्यानंतर तुम्ही मला कळवा. तर तेव्हा आता पार्थ म्हणतो की कळवतो आणि तो आता फोन ठेवतो. तर काव्या आता हे सर्व बोलणं ऐकत असते. तो आता पार्थने फोन ठेवल्यानंतर तो मागे वळून बघतो तर काव्या काव्याकडे तो आता पाहतच असतो आणि काव्य ही पार्थकडे. आता काव्य ही अगदी ते टेबलवर ठेवलेलं तिचं ते चित्र सुद्धा पाहते आणि पार्थला विचारते की कुणाशी बोलत होतात. तेव्हा लगेच आता पार्थ मुद्दा म्हणतो की तुमच्या सवतेशी बोलत होतो आणि पुन्हा आता मनात म्हणतो की म्हणजे परत काव्याच्या तोंडावर म्हणतो येथे एकच झेपत नाही तर दुसरी कुठून करू. तेव्हा लगेच काव्य म्हणते की काय बोलतात देशमुख, मी तुम्हाला इतका त्रास देते का हो. तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की हे तुम्ही विचारतात की सांगतात. तेव्हा आता काव्य पुन्हा म्हणते की मी तरी कुणाशी बोलते, कारण बोलण्यामध्ये तुमचा हात कोण धरू शकेल बरं, आणि जाऊन द्या मला तुमच्याशी नाही बोलायचं. असे बोलून आता काव्या बाहेर जायला निघते. तर पार्थ पुन्हा काव्याला थांबवतो. काव्या तेव्हा आता काव्या विचारते की काय आहे आता. तेव्हा आता पार्थ काव्यासमोर येतो आणि म्हणतो की काउन्सिलर मॅडमचा फोन होता. ते ऐकून आता काव्याला धक्का बसतो. अगदी धक्क्यानेच आता काव्या विचारते की त्या काय म्हणाल्यात. त्यावर आता पार्थ म्हणतो की त्यांच्याकडे दुसरा काय विषय असणार आहे बरं, त्या आपल्याला भेटायला बोलवत होत्या, परंतु आता डोंट वरी, मी त्यांना सांगितलेलं आहे, कारण आपण त्यांना आत्ता नाही भेटू शकत, नंतर भेटूयात. लगेच आता काव्य म्हणते की नाही हो, एक मिनिट, का आता आपण त्यांना का भेटू शकत नाही आणि तुम्ही त्यांना असं का सांगितलं. तर पार्थ म्हणतो की हे बघा अहो, असं का सांगितलं म्हणजे आता तुमचे पेपर म्हणजे अगदी जवळ आलेले आहेत परीक्षा आणि तुम्हाला आता अभ्यास करण्याची खूप गरज आहे. तर तेव्हा काव्य म्हणते की तसे नाही देशमुख, हे बघा कोर्टाचे सुद्धा काही नियम आहेत आणि हे बघा आपला डिव्होर्स फाईल झालेला आहे, त्यामुळे ऑलरेडी आपल्याला असे नियम नाही मोडता येणार. तर आता पार्थ म्हणतो की हे बघा, जर नियमात हे सर्व अडकत असते तर मात्र त्यांनी तसे सांगितले सुद्धा असते, आपण त्यांना अगदी तुमचे पेपर झाल्यानंतर भेटायला जाऊयात ना नक्की.
त्यावर आता लगेच काव्य म्हणते की एक मिनिट, त्यांनी तसं काही सांगितलं नाही की तुम्ही त्यांना तसं काही विचारलं नाही? तेव्हा आता पार्थ म्हणतो की हे बघा दोन्ही सुद्धा, आणि तुमची परीक्षा आहे, आपलं ठरलं होतं त्यांना नाही म्हणून सांगायचं म्हणून. तेव्हा आता काव्य म्हणते की हे बघा पार्थ, समजून घ्या, आपण मात्र हे सर्व असं ठरवायला नको, कारण आपण ते नाही ठरू शकत. तुम्ही त्यांना फोन करा आणि त्यांना फोन करून सांगा की जर काही प्रॉब्लेम येत असेल नाही तर आम्ही सुद्धा येतो अगदी ठरलेल्या वेळेनुसार आणि त्या तारखेला, त्यामुळे काही इश्यू नाही, त्यांना तुम्ही तसं सांगून टाका. आता काव्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर आता पार्थ तिला विचारतो, म्हणजे तुमच्या मनात आहे का आणि तुम्हाला डिव्होर्स हवा आहे का? हे ऐकून आता काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्य काही उत्तर देत नाही. तर मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता जीवा हा कामावरून येतो आणि तसाच झोपी गेलेला असतो, खूप दमलेला असतो. परंतु नंदिनी म्हणते की हे बघा जीवा, उठा, खाऊन घ्या. तेव्हा आता जीवा म्हणतो की नाही अगं भूक नाही. नंदिनी आता स्वतः जीवाच्या हाताला धरते आणि त्याला उठून बसवते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही जर आता असं म्हटलं की भूक नाही तर मात्र मला दुसरी पद्धत अवलंबावी लागेल. जीवा विचारतो की कोणती पद्धत? तेव्हा आता नंदिनीने आता जीवासाठी ताट करून आणलेलं असतं आणि ती आपल्या हाताने आता जीवाला अगदी घास भरवते आणि म्हणते की हा घास नंदिनीचा. तेव्हा आता जीवा खूपच खुश होतो आणि नंदिनी प्रेमाने आता जीवाला भरवत असते. त्यानंतर आता इकडे पार्थ आणि नंदिनी हे एकत्र असतात. तर आता नंदिनी त्याच्या टेबलजवळ आलेली असते आणि काव्याचं ते चित्र पाहते आणि ती पार्थला विचारते की हे चित्र तुम्ही काढले का? तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो. आता ते जे काही अगदी हुबेहूब स्केच काढलेला आहे तर नंदिनीच्या डोक्यामध्ये आता अगदी एक प्लॅन येतो. तेव्हा आता नंदिनी लगेच आता आईला म्हणते की हे बघा आई, तुम्ही एक काम करा, त्या हाराचं जे काही वर्णन आहे तर त्या हाराबद्दल तुम्ही पार्थला सांगा. आता पार्थ मात्र एकदम हुबेहूब अगदी त्या हाराचं वर्णन ऐकून स्केच काढतील. काव्य सुद्धा खूप खुश होते. नंदिनी म्हणते की आपण ते स्केच आहे तर ते पेपरला देऊया. तर तेव्हा मात्र आता जसजसे मानिनी सांगत असते तर पार्थ मात्र तसतसे त्या हाराचं चित्र काढत असतो. त्यानंतर आता इकडे रम्या आणि वसुआत्या यांना एकत्र पाहतात. रम्या लगेच आता वसुआत्याला म्हणते की तोपर्यंत तू मामीच्या रूममध्ये जा आणि मामीचा मोबाईल घेऊन त्यामधून तो नंबर तू शोधून काढ, तोपर्यंत मी लक्षात ठेवते आणि कुणालाही आता रूममध्ये येऊन देत नाही तर. आणि तेवढ्यात आता वसुआत्याला मानिनीचा जो काही फोन आहे तर तो बेडवर सापडतो. आता त्या फोनमधून तो नंबर मात्र ती घेतच असते आणि त्याच वेळेस तिथे काव्या येते. काव्या मात्र आता वसुआत्याकडे पाहत असते ते पण रागाने. आता वसुआत्या नक्की काय करते मम्मी आईंच्या रूममध्ये हे मात्र आता काव्या ही विचार करत असते आणि आता रागाने मात्र ती वसुआत्याकडे पाहते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.